पासून मी ऐकतोय. अर्धा पाऊण तास वाढवून दिला, माझं चुकलं का? नेली असते तर महाराज असलं केलं असतं ना.
शिवप्रेरणा मित्र मंडळाच्या वतीने शिवजयंती निमित्त खोपोलीत प्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराजांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. गेली तीस वर्ष या मंडळाकडून शिवजयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी शिवजयंती आचारसंहितेमध्ये आल्याने सर्व प्रकारच्या परवानग्या घेतल्या होत्या, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर पोलीस उपअधीक्षक रणजित पाटील आणि पोलीस निरीक्षक के एस हेगाजे मोठ्या पोलीस फौजफाटा घेऊन आले. विनंती करूनही पोलिसांनी ऐकले नाही. सुरुवातीला आवाज आणि नंतर लाईट बंद केले. या दरम्यान आम्ही पोलिसांना सहकार्य केल्याचे आयोजकांचे म्हणणे आहे.
डायरेक्ट डी वाय एस पी दहा वाजता बरोबर शार्प, म्हणजे दहा वाजताच्या आधीच थोडेसे येऊन स्टेजच्या मागे थांबून राहिले आणि एवढा मोठा फौजफाटा जसा की कुठला आतंकवादी या कार्यक्रमात घुसला आणि त्याला पकडण्यासाठी ही लोक आलेली, तर असा काय प्रकार होता, एवढा मोठा फौजफाटा घेऊन आले ते जवळजवळ.
कीर्तन सुरू असताना आणि समोर दहा हजार भाविक असताना पोलिसांनी दडपशाही करत स्टेजवर जाऊन कीर्तन बंद केल्याने काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. परंतु सर्वपक्षीय स्थानिक नेते आणि आयोजकांनी परिस्थिती नीट हाताळल्याने गोंधळ नियंत्रणात आणता आला, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर गेली असती, असेही आयोजकांनी सांगितले.
जरा एक तुमचे कॅमेरा चालू आहे, ते जरा कॅमेरा मागून बघा म्हटलं, दहा हजारच्या पुढं म्हटलं क्राऊड जमलेला आहे, पूर्ण अख्खा का चौकच्या चौक भरलेला आहे, तुम्हाला म्हटलं पाऊल ठेवायला पण जागा नाही आहे आम्हाला, आम्हाला स्टेजच्या मागं येता येता म्हटलं दहा मिनटं इथेशी लागलीत. नाही नाही म्हणे तुम्हाला बंदच करावं लागेल. म्हटलं साहेब, म्हटलं बघा जरा, आम्ही पाहिजे तेवढी रिक्वेस्ट केलं, पण त्यांनी शेवटी काय ऐकलं नाही आणि त्यांनी त्यांची कारवाई करून दाखवली आणि जे शेवटी व्हायचं नव्हतं त्या गोष्टी झालेल्या आहेत म्हटलं तिथे.
इंदोरीकर महाराजांचे कीर्तनाचे कार्यक्रम राज्यभर असतात. अगोदरचे कीर्तन आटोपून पोचायला त्यांना उशीर झाला. साडेनऊ वाजता सुरू झालेले कीर्तन पोलिसांनी दहा वाजता बंद करायला सांगितले. मात्र भाविक मोठ्या प्रमाणात असल्याने काही वेळात कीर्तन बंद करू अशी विनवणी करून आणि सर्व प्रकारचे सहकार्य करूनही कीर्तन बंद केल्याचे आयोजकांचे म्हणणे आहे. पोलिसांनी अशा प्रकारे कीर्तन बंद पाडून वारकरी संप्रदायाच्या परंपरेला गालबोट लावल्याचा आरोप आयोजकांनी केलाय. आचारसंहिता असली आणि न्यायालयाचे नियम असले तरी पोलिसांची भूमिका चुकीची होती, असे अनेकांचे म्हणणे आहे. पोलिसांच्या या भूमिकेने यापुढे खोपोलीत कीर्तनकार येतील का, असा सवाल करत पोलिसांच्या या कारवाईने वारकरी संप्रदायाच्या मनात चुकीचा संदेश गेल्याचे सांगत पोलीस उपअधीक्षक रणजित पाटील यांची भूमिका तर खूपच आक्रमक होती, असे सांगितले.
पासून यायचंय. अर्धा पाऊण तास वाढवून दिला, माझं चुकलं का? हा, म्हणजे तुमच्या श्रद्धा खातर मी वाढवून देतोय. नाही नाही नाही, तुमच्या तुमच्या श्रद्धा खातर वाढवून देतोय तुम्ही.
तुम्ही मंडळाला न्या, मला काहीच ऐकायचं नाही.
ताई, बघा, मी पुढचं काय सांगतो ऐकून घ्या.
ताई तुमच्या ताईला नेली असती का?
दिली असते तर महाराज असलं केलं असतं ना.
सुप्रीम कोर्टाच्या निर्बंधानुसार आणि आचारसंहिता असल्याने दहा वाजता कीर्तन बंद करावे लागेल अशा तोंडी आणि लेखी सूचना आयोजकांना दिल्या होत्या. तरीही पावणे अकरा वाजेपर्यंत कीर्तन सुरू होते. पोलिसांनी कुठलीही जबरदस्ती केली नाही. पोलिसांच्या विरोधात रंगवले जाणारे चित्र चुकीचे असून पोलिसांविषयी संशय निर्माण करू नये असे आवाहन पोलीस निरीक्षक के एस हेगाजे यांनी केले आहे.